जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक श्री महालक्ष्मी कृषी कल्याण केंद्र नेलकरंजी, डॉक्टर विकास ज देशमुख, नेलकरंजी. नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण भारत देशातील गलाई बांधवांचे एकमात्र संघटन अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन भव्य सत्कार समारंभ सोहळा मंगळवार दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता श्रीराम मंदिर लखमेश्वर करगणी. महाप्रसाद दुपारी तीन वाजता. लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर यांच्या बहारदार कार्यक्रम सायंकाळी नऊ वाजता. स्थळ नेलकरंजी. आयोजक माननीय दत्तात्रय खंदारे, माननीय माननीय अंकुश शेठ खिलारी व समस्त ग्रामस्थ करगणी. श्री अनिल शेठ पाटील, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, माननीय दत्तात्रय लक्ष्मण खंदारे, प्रतिष्ठित उद्योजक, माननीय अंकुश शेठ ज्ञानू खिलारी, हरियाणा राज्य महासचिव व हिसार जिल्हा अध्यक्ष, माननीय शंकर शेठ पवार, राष्ट्रीय महासचिव आधारस्तंभ, माननीय सचिन मोठेसाहेब, आयकर उपायुक्त मुंबई, माननीय उत्तम नाना जरे, राष्ट्रीय संचालक सल्लागार, माननीय अजित भैया शिंदे, राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष, श्री अनिल शेठ पाटील, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष.
आज काय कार्यक्रम होता आणि कोणाकोणाचे निवड?
बोला.
Ready roll.
आज पाचशे वर्षाचा इतिहास आज संपलेला आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या या भव्य मंदिरामध्ये करगणी या गावामध्ये आज भव्य सोहळा आयोजित केलेला आहे. मी अनिल पाटील, अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने इथे प्रमुख पाहुणे म्हणून आलेलो आहे आणि आमच्या संघटनेचे नवनिर्वाचित हरियाणा राज्याचे महासचिव श्री अंकुश शेठ खिलारी यांचं आज इथं आम्ही पद जाहीर केलं आणि त्यांना नवीन जिम्मेदारी दिली आणि आज या पावनभूमीतून त्यांनी जन्म घेतलेला आहे. आणि या पूर्ण इतिहास आज या मानदेशाचा बघितला तर आपल्या दुष्काळी भागातून आम्ही सर्वजण गलाई बांधव संपूर्ण देशभरामध्ये जगण्यासाठी गेलो होतो आणि आज देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या भागातील सर्व दुकानदार आहेत आणि दुकानदारांनी तिथं भरपूर कष्ट करून तिथं व्यापार केला आणि आज आपल्या मानदेशाचं या भागाचं नंदनवन करण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, तुमच्या माध्यमातून माध्यमातून सांगू इच्छितो की पाच लाखाहून जास्त गलाई बांधव आम्ही एकत्रित केले आहेत. आतापर्यंत एकत्रित नसल्यामुळे आमच्या स्वतःचं, स्वतःच्या फॅमिलीचं आणि स्वतःच्या व्यापाराचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पण आता युवा पिढी समोर आलेली आहे आणि पाच लाखाहून जास्त संख्येने आम्ही एकत्रित झालो आहे. आणि आतापर्यंत सरकारच्या भरपूर योजना व्यापारामध्ये आमच्या आलेले आहेत, पण आम्ही एकत्रित नसल्यामुळे त्याचा उपयोग उपभोग आम्हाला झालेला नाही. आणि आम्ही लवकरच केंद्र सरकारच्या मंत्र्यांना भेटून आमच्या व्यापारात येणाऱ्या अडचणी आणि व्यापारामध्ये आम्हाला लघु उद्योगचा दर्जा द्यावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्या मागणीसाठी दिल्लीमध्ये जाऊन आम्ही प्रामुख्याने लवकरच भेटणार आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर आपल्या या गावातून वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं जी युवा पिढी आता व्यापारामध्ये सक्षम व्यापार, प्रतिष्ठित व्यापार असा व्यापार करत आहे आणि आज आपल्या करगणी गावामध्ये प्रभू रामचंद्रांच्या या प्राणप्रतिष्ठेच्या शुभ अवसरवर आम्ही एकत्रित झालो आणि इथं भव्य सोहळे कार्यक्रमाचं आयोजन श्री अंकुश शेठ पाटील आणि दत्ता खंदारे यांनी घेतलेलं आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून आमच्या युवा पिढी आणि युवा व्यापाऱ्यांना एवढंच आव्हान करतो, एकत्रित या, सर्वजण एकत्रित राहूया आणि आपला व्यापार, आपला परिवार, आपला देश आणि आपला माणदेशाचा विकास करण्यासाठी एकत्रित येणं गरजेचं आहे. एवढंच सांगून मी मी आपल्या माध्यमातून एक अजून सांगतो की आम्ही आपल्या या भागाच्या विकासासाठी आमच्या गलाई बांधवांच्या तर्फे एक रुपया मदतीचा हात मदतीचा हात विश्वजागृती मिशन असा चालू केलेला आहे. प्रत्येक दुकानदार आम्हाला आमच्या संस्थेच्या अकाउंटवरती एक रुपया हे रोज सकाळी उठल्यानंतर देवाचा आशीर्वाद घेऊन एक रुपया आम्हाला पाठवतोय आणि आज लाखोच्या संख्येने आमचे स पदाधिकारी जुडलेले आहेत आणि त्या एक रुपयाचा निधी जेवढा बी एकत्रित होईल तो आपल्या माणदेशाच्या धर्तीवर गोरगरिबांच्या इलाजासाठी आणि आपल्यावर येणाऱ्या संकटाच्या दुःखद घटनेसाठी आम्ही हा निधी वापरण्यात येणार आहे.
ओके. अजून कोण बोलतंय?
जॉनी ऐन भरात.
सॉन्ग जे गीतानं असंख्य महाराष्ट्राच्या रसिक श्रोत्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवलेलं आहे, तेच हे सॉन्ग या रंगमंचावरती सुरू होत आहे. रिमझिम पाऊस पडत होता, लाडाची तुझीच रे मी तारा.
जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक सूर्या हॉलमार्किंग, राजेश बाळासाहेब भोसले, किशोर बाळासाहेब भोसले. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर दोनशे एक्क्याण्णव सहाशे.
जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
शुभेच्छुक न्यू अमर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने व जनावरांची औषधे.
भूमिपूजन समारंभ आमचे शिवगायत्री बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेड सांगली या कंपनीचा सांगली मिरज रोडवर सेवा सदन हॉस्पिटल समोर Mayur convention centre Miraj, mall, hotel, lodging, banquet hall, mini कार्यालय यासाठी बावीस हजार चौरस फूट जागेत भव्य नऊ मजली बिल्डिंगचा प्रकल्प सुरू करत आहोत. भूमिपूजनाचा कार्यक्रम दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी तीन ते पाच या वेळेत संपन्न होत आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. माननीय आमदार अनिलराव कलजेराव बाबर भाऊ, आमदार खानापूर आटपाडी मतदारसंघ यांच्या शुभ हस्ते. प्रमुख उपस्थिती माननीय श्री अमरसिंह बाबासाहेब देशमुख बापूसाहेब, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद सांगली, संस्थापक दी बाबासाहेब देशमुख सहकारी बँक लिमिटेड आटपाडी. माननीय श्री दिग्विजय सूर्यवंशी माननीय श्री दिग्विजय सूर्यवंशी, माजी महापौर, सा मी कु महानगरपालिका. माननीय सौ संगीता विठ्ठल खोत, माजी महापौर, सा मी कु महानगरपालिका. माननीय श्री सुरेश आवटी बापू, माजी सभापती, स्थायी समिती, सा मी कु महानगरपालिका. माननीय श्री राजाराम महादेव देशमुख, विश्वस्त, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यास, महाराष्ट्र शासन नियंत्रित मुंबई. आपले स्नेहांकित Shivgayatri Buildcon private limited Sangli. Directors Shri Balasaheb Bhosale, संस्थापक संचालक, शिवदत्त बिल्डर्स. श्री मधुकर हसबे, संचालक, गायत्री कन्स्ट्रक्शन विटा. श्री प्रकाश भोसले, संचालक, गायत्री कन्स्ट्रक्शन विटा. Shri Laxman Bhosale, proprietor, Shri Ganesh jewellers, Raichur, Karnataka. Project director Shri Aniket Balasaheb Bhosale, M Tech I I T Hyderabad. Office Shivam iconic, plot number पाच, तिसरा मजला, आपटा पोलीस चौकी, कॉलेज कॉर्नर रोड, युनियन बँकेशेजारी, सांगली. संपर्क चौऱ्याण्णव बावीस बत्तीस अडोतीस दहा. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
शुभेच्छुक माननीय जयदीप भैया मोहनराव भोसले, तालुकाध्यक्ष काँग्रेस I Atpadi, chairman वसंत शिक्षण संस्था नेलकरंजी, चेअरमन आटपाडी तालुका कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, जय अंबिका उद्योग समूह नेलकरंजी. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Vijay Babar, Om Sai jewellers and collection, मुक्काम पोस्ट नेलकरंजी, एस टी स्टँड पाठीमागे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक पी पी आर गोल्ड. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Pranali jewellers, Jogeshwari market, main road, Kharsundi. संपर्क क्रमांक नऊशे चाळीस तीस झिरो सहा सातशे एक्केचाळीस आणि सत्याहत्तर एक्केचाळीस डबल झिरो चोवीस एकसष्ट.
जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक सौ पूजा नवनाथ मेटकिरी, श्री नवनाथ मेटकिरी, श्री दादा मेटकिरी, श्री आकाश ढोबाळे. श्री सिद्धनाथ सेल्स कॉर्पोरेशन, पत्ता बँक ऑफ इंडिया समोर, हायस्कूल रोड, पटेल चौक, सांगली. आदर्श सेल्स कॉर्पोरेशन, शेतीसाठी लागणारे सर्व काही एकाच ठिकाणी, आपल्या सोयीसाठी जवळच. भिवघाट, आटपाडी रोड, मेटरकरवाडी.
जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Shri Bhavani accessories, gold and silver testing and melting. Mobile number नव्वद चौदा चौदा पस्तीस पस्तीस, नव्वद ट्रिपल झिरो शहाण्णव नऊशे सदुसष्ट. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
शुभेच्छुक Venkateshwara bullion accessories, Dhanraj Bhosale. Mobile number नऊशे नव्वद पंच्याऐंशी सत्तावीस झिरो चौऱ्याहत्तर. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Shri Bhagyalakshmi balloon accessories, gold and silver testing and melting, Mister Anil Mashal. Mobile number अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास बासष्ट एकावन्न छत्तीस. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Guru Mauli jewellers, Maharashtrian Pedhi, proprietor Kalidas Babar. Mobile number अठ्ठ्याण्णव सहाशे नव्वद त्रेपन्न सहाशे अडोतीस. वत्सला अपार्टमेंट, मराठी शाळेच्या बाजूला, शॉप नंबर तीन, प्लॉट नंबर एकशे पंचेचाळीस, शिरवणे सेक्टर एक, नेरूळ, नवी मुंबई. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Shri Bhagyalakshmi balloon accessories, gold and silver testing and melting, Mister Anil Mashal. Mobile number अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास बासष्ट एकावन्न छत्तीस.
भारतातील एक प्रगत राज्य असलेल्या महाराष्ट्रात आधुनिकतेच्या पाऊलखुणा जागोजागी आढळतात. सांगली जिल्ह्यामधील आटपाडी हे शहर देखील परिवर्तनाच्या क्षितिजाकडे वेगाने वाटचाल करत आहे. सादर आहे जगवार सिटी. आटपाडी शहरालगत एक्कावन्न एकरांच्या विस्तीर्ण जागेत जगवार सिटीचा भव्य प्रकल्प साकारतोय. या सुनियोजित आणि सुविधा संपन्न प्रोजेक्टमध्ये पूर्णतः विकसित पाचशे एन ए प्लॉट्स अगदी वाजवी दरात उपलब्ध आहेत. शिवाय व्यावसायिकांसाठी आटोपशीर कमर्शियल युनिट्स देखील साकारले जात आहेत.
शहरालगतच वसलेल्या जगवार सिटीच्या साईटवर पोलीस स्टेशन चौक तसेच साई मंदिर चौकापासून सहजगत्या पोहोचता येतं. मार्केट, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, बँका इत्यादी दैनंदिन सेवा सुविधा देखील साईटपासून हाकेच्या अंतरावर आहेत. शिवाय पंढरपूर, कराड, सांगली यासारख्या महत्त्वाच्या शहरांना उत्तम कनेक्टिव्हिटीनं जोडलेलं आहे. याचबरोबर येत, विटा, जत आणि म्हसवड या ठिकाणांना देखील कमी वेळेत पोहोचता येतं. जगवार सिटीच्या भव्य आणि सुशोभित प्रवेशद्वारातून आत पाऊल ठेवताच येथील सखोल नियोजनाची प्रचिती येते. प्रकल्पातील मूलभूत सोयींमध्ये प्रत्येक प्लॉटसाठी वीज, मुबलक पाणी, भूमिगत ड्रेनेज सिस्टीम, पंधरा मीटर रुंदीचा मुख्य रस्ता, रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच.